उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाध्यक्ष गोपाल दातकर यांच्या विरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा सिटी कोतवाली पोलिसात दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली आहे. हिंगणी बुद्रुक येथील सरपंच महिलेस जिल्हा परिषदेच्या आवारात जातीवाचक शिवीगाळ उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख व जिल्हा परिषदेतील विरोधी पक्षनेते गोपाल दातकर यांनी केली. ही शिवीगाळ शासकीय कर्मचाऱ्यांसमोर केल्याचा दावा या तक्रारीत करण्यात आला आहे. त्यानुसार सिटी कोतवाली पोलिसांनी याविषयीचा गुन्हा दाखल केला आहे. यामुळे जिल्ह्यात विधानसभापूर्व शिवसेना आणि भाजप हा संघर्ष वाढण्याची चिन्ह आहे. त्याचबरोबर आपसात गुन्हा दाखल करण्याचे प्रमाण पुढील काळात वाढण्याची शक्यता आहे. गोपाल दातकर यांनी ग्रामपंचायतचे नमुना 8 देण्याची मागणी केली होती. त्यानंतर त्यांनी थेट तक्रारकर्त्या महिला सरपंच यांना धमकी देत जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात आला. त्यावरून सिटी कोतवाली पोलिसात अॅट्रॉसिटी व विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.